नमस्कार. प्रियाशी अश्विन खूप भांडतो आणि निघून जातो. आता प्रिया म्हणते, या मूर्ख डॉक्टरला सुद्धा त्याची लायकी दाखवली पाहिजे आणि ती रविराजला फोन करते आणि रडत रडत सांगते, बाबा बाबा. तेव्हा रविराज म्हणतो, काय झालं तन्वी बेटा, बोल ना. आता तन्वी घडलेला प्रकार सांगते, अश्विन माझ्यावर कसा ओरडला, कसा धावून आला. आता रविराजला राग येतो. रविराज म्हणतो, कशाला लग्न केलं आहे त्याने तुला तुझ्याशी? तुला रोज असं रडवण्यासाठी, तुझ्यावर असा अन्याय कर करण्यासाठी? हे बघ तन्वी, मला हे अजिबात सहन होणार नाही. मी तुझ्या डोळ्यात पाणी बघूच शकत नाही. थांब, मी आत्ताच्या आत्ता तिकडे येतो. आणि आता प्रिया फोन ठेवते. फोन ठेवल्यावर प्रिया म्हणते, वा, आता मस्त बिन पैशाचा मला पिक्चर बघायला मिळेल. आता रविराज इथे येतोय आणि किल्लेदार सुभेदार परत यांची चांगलीच भांडणं होणार, ती बघायला आता मजा येणार आहे. चला तयारी करूया. आणि अश्विन हा खाली हॉलमध्ये असतो आणि रविराज रागाने येतो आणि अश्विनच्या थोबाडीत वाजवतो. आता सर्वच जण रविराजकडे बघत बसतात. तेव्हा लगेच कल्पना म्हणते, भाऊजी काय केलं हे? तेव्हा रविराज म्हणतो, काय केलं? उलट हे तुम्ही करायला पाहिजे होतं, ते मी केलं. अहो तुमचा मुलगा माझ्या मुलीशी कसा वागतोय? रोज तिला रडवतो, रोज तिला नको नको ते काहीही बोलतो, तिच्यावर अन्याय करतो आणि तुम्ही ते सहन कसं करता? आज तिला किती रडवलं तिने त्याने. मी माझ्या मुलीच्या डोळ्यात पाणी बघू शकत नाही. तिला सुखाने आनंदाने जगण्यासाठी, संसार करण्यासाठी इथे पाठवलं आहे. मी माझ्या मुलीच्या डोळ्यात जर पाणी इथून पुढे आलं ना तर याद राखा मी काय करेन. मला काय माझी मुलगी जड नाही आहे, नाहीतर मी माझ्या मुलीला घेऊन जातो. आता अश्विनला प्रियाचा अजूनच राग येतो, कारण ती म्हण तो म्हणतो हिने लगेच तिच्या बाबांना सांगितलं, रविराज काकाला सांगायची काय गरज होती हिला? आता रविराज निघून गेल्यावर कल्पना म्हणते, काय झालं अश्विन, तुमची भांडणं झाली का? तेव्हा लगेच अश्विन म्हणतो, हो मम्मा, ही माझ्याशी ना नेहमीच खोटं बोलते. रोज ही कुठे ना कुठेतरी जाते आणि मला न सांगता जाते. तुम्हाला पण सांगत नाही. तुम्हाला कधी कधी वेगळं सांगते, मला वेगळं सांगते आणि घरात आल्यावर काहीतरी वेगळंच बोलते. नक्की ही काय करते, कुठे जाते, ही कॉलेजला जाते की नाही हे सुद्धा मला माहीत नाही. ही नेहमी खोटं बोलते म्हणून माझा जरा पारा चढला आणि मी तिच्यावर ओरडलो. तर हिने लगेच ते रविराज काकांना सांगितलं. तेव्हा कल्पना म्हणते, अगं तन्वी, लगेच तू रविराज भाऊजींना कशाला सांगितलंस? तुमच्या नवऱ्या बायकोची भांडणं होती नाही, मग तिकडे का सांगितलंस? अगं नवरा बायकोची भांडणं त्यात नवरा बायकोनी दोघांनी सोडवायची असतात, त्यात तिसऱ्याला घ्यायचं नसतं. एवढं पण साधं तुला समजत नाही का? आणि बरोबरच आहे अश्विनचं, काय चुकलं? तू त्याला सांगून जात जा ना. परवासुद्धा तू आम्हाला सांगितलंस आईकडे जाते, त्याला सांगितलं मंदिरात जाते आणि मेसेज करते की तू कॉलेजला गेली आहेस म्हणून. नक्की काय समजायचं आम्ही? अगं तू किती वेळा खोटं बोलली आहेस, मग अश्विनचा विश्वास कसा बसेल तुझ्यावर? त्यामुळे त्याला वाटणारच ना की तू खोटं बोलतेस त्याच्याशी. असं करू नकोस, नवरा बायकोच्या नात्यामध्ये विश्वास महत्त्वाचा असतो. तेव्हा प्रिया लगेच रडत नाटक करत भामटी प्रिया म्हणते, तसं नाही आई, आई मी रडत होती, मला वाईट वाटलं म्हणून मी रडत होती, तेवढ्यात बाबांचा फोन आला आणि बाबांना कळलं मी रडते म्हणून मग मला सगळं सांगावं लागलं, मी नाही फोन करून बाबांना सांगितलं, असं आता भामटी प्रिया खोटं बोलते. आता अश्विन म्हणतो, शेवटी काही झालं तरी तूच सांगितलंस ना, त्यांनी फोन केला काय तू फोन केला काय, शेवटी तू सांगितलंस ना त्यांना, त्यांना सांगायची तुला काय गरज होती, असं म्हणून अश्विन रागाने तिथून निघून जातो. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.